येस, मी आर्य, मी स्लाइड शेअर करतो माझ्या साईडनी, तू बघ. आणि मोस्टली तरी तू म्हटलास ना तसं सिक्वेन्स आहे. ओके, जस्ट एक मला नाही एक मिनिट दे आणि मग आणि तू सांग मला, म्हणजे मी थोडस हे करतो पुढे मागे, I can adjust.
हो.
हा, ऑल राईट, येस, सांग तू.
नमस्कार, माझं नाव आर्या कुलकर्णी आहे. मी सहावी इयत्तेत शिकतो. माझ्या शाळेचं नाव आहे सेंट विन्सेंट हायस्कूल. मी आज तुम्हाला भारताचा इतिहास सांगणार आहे, भारताच्या झेंड्याबद्दल. भारतीय तिरंग्याचा इतिहास. भारताचा पहिला राष्ट्रीय ध्वज 7 ऑगस्ट 1903 साली कलकत्त्यात होस्ट केला होता. 22 जुलै 1947 रोजी तिरंग्याला नॅशनल फ्लॅग म्हणून मान्यता मिळाली. हा तिरंगा, पहिला तिरंगा पिंगळी व्यंकय्या यांनी बनवला होता, तयार केला होता. 15 ऑगस्ट 1941 ला भारत स्वतंत्र झाला. 1947. अशोक चक्र. अशोक चक्र हे भारताचे एक राष्ट्रीय चिन्ह आहे. अशोक चक्र हे धर्मचक्राचे प्रतीक आहे. अशोक चक्राचे 24 काटे आहेत. भारताचा ध्वज हा राष्ट्रीय अभिमानाचा प्रतीक आहे. भारताच्या ध्वजातील रंगांचे अर्थ. भारतातील ध्वजातील रंगांचे अर्थ. भारताच्या ध्वजातील केसरी रंग शौर्य आणि त्याग, पांढरा रंग शांती आणि सत्य, हिरवा रंग सुजलाम सुफलाम आणि ऐश्वर्या. हरिओम.
वा, एकदम मस्त. वल्लरी, एकच मिनिट. मी आता आर्यनी एवढं छान सांगितलंच आहे ना, तर त्याच्यामध्ये आर्य जी माहिती देत होता ते हे पिंगळी व्यंकय्या म्हणून होते, ज्यांनी डिझाईन केलं आपला फ्लॅग. आणि जो फायनल फ्लॅग तुम्हाला दिसतो इथे ना, जे आर्यनी सांगितलं 1947, म्हणजे आता जो आपला इंडियाचा फ्लॅग म्हणून आपण सर्वत्र तो फ्लॅग होइस्ट करतो. आणि या झेंड्याची एक गंमत आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे दोन तीन लोक आहेत. कदाचित मी शेवटचा जो आशुतोष मुखर्जींचा जो भाग आहे ना, तो आज आपण स्किप करूया. तो मी पुढच्या केंद्रात किंवा त्याच्या पुढच्या केंद्रात घेईन, म्हणजे आता आपल्याला एवढा वेळ मिळेल असं नाहीये. पण गंमत थोडीशी फ्लॅग बद्दल एवढं छान आर्यनी कव्हर केलं. त्याच्यामध्ये अशोक चक्र सांगितलंच त्यांनी की अशोक चक्राचा सिग्निफिकन्स काय आहे आणि त्याबरोबर त्यांनी वेगवेगळ्या कलर्सचा पण सांगितलं. तर आता थोडंसं जे इव्हॉल्व्ह झालं आपला फ्लॅग, हा किती जणांना माहिती आहे का माहिती नाही. ह्याच्यात दोन एकदम जबरदस्त लोक आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे हे आपले राष्ट्रपुरुष आहेत. एक तर स्वातंत्र्यवीर सावरकर, जर इथे बघितलं वरचा फोटो तर, आणि खाली त्यांना डॉटर ऑफ इंडिया असं म्हटलं गेलंय, तर त्या म्हणजे मॅडम भिकाजी कामा. तर 1907 म्हणजे सेकंड फ्लॅग ऍक्च्युली होता हा आपला. आणि तसं बघायला गेलं तर स्वातंत्र्य चळवळीतला बऱ्यापैकी पहिलाच, म्हणजे ब्रिटिशांविरुद्धचा. तर तो जो फ्लॅग होता, it was designed by Swatantryaveer Savarkar आणि मॅडम भिकाजी कामा पण इन्व्हॉल्ड होत्या त्याच्यामध्ये. आणि ह्यांनी आणि अजून काही क्रांतिकारक होते, तर त्यांनी तो ऍक्च्युली मॅडम भिकाजी कामा त्या काळामध्ये म्हणजे इंग्लंडमध्ये यांची सगळी मोठी स्वातंत्र्य चळवळ चालली होती. बघा बरं का, ब्रिटिशर्स आपल्यावर राज्य करतायत, आपल्या लोकांना त्रास देत आहेत, तर स्वातंत्र्यवीर सावरकर इंडियामधनं कुठे गेले? ब्रिटनमध्येच गेले, तिथे लंडनमध्ये गेले. तिथे इंडिया हाऊस नावाची एक जागा होती, त्या ठिकाणी राहून हे सगळे क्रांतिकारक एकत्र गोळा केले त्यांनी. आणि आपल्या इंडियामध्ये चाललेला सगळा जो मोठा प्रॉब्लेम होता, ह्या ब्रिटिशांचे जे अत्याचार होते त्यांच्या विरोधात सगळ्या इंटरनॅशनल स्टेजमध्ये वेगवेगळ्या राष्ट्रांना कळलं पाहिजे आणि तिकडनं मदत आली पाहिजे म्हणून भारताचं रिप्रेझेंटेशन करायचं याच्यासाठी म्हणून मॅडम भिकाजी कामा ज्या होत्या त्यांना हा स्वतंत्र भारताचा फ्लॅग देऊन त्या ठिकाणी जर्मनीमध्ये पाठवलं होतं. आणि तिथे म्हणजे बर्लिनमध्ये ही कॉन्फरन्स भरली होती, सगळ्या देशाचे प्रतिनिधी आणि वेगवेगळे नेते आले होते आणि त्या ठिकाणी मॅडम कामांनी हे सगळं तिथे म्हणजे जय हिंद आणि अशा पद्धतीचे नारे देऊन हा भारताचा स्वतंत्र म्हणजे स्वातंत्र्यासाठी इंटरनॅशनल स्टेजवरती लढा दिला होता. आणि जसं स्वातंत्र्यवीर सावरकरांनी एवढं मोठं राष्ट्रकार्य केलं, तसं तुम्हाला या फोटोमध्ये दिसतात का, कोण ओळखीचे आहेत का याच्यामध्ये? तुम्हाला कदाचित नाव माहिती असेल यांचं. तर तुम्हाला जे दिसतंय खाली तिथे नाव लिहिलंय बघा, नेताजी सुभाषचंद्र बोस. तर यांनी कुठली आर्मी सेटअप केली होती? आझाद हिंद फौज. हे जे जय हिंद आपण जे नारा देतो ना, तर तो नेताजींनी सर्व आपल्या भारतीयांना दिला होता. आणि ते असं म्हणायचे, सर्वांना आवाहन केलं होतं की तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा. आणि इंडियन नॅशनल आर्मी म्हणून त्यांनी म्हणजेच आझाद हिंद फौज वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन जगभरातून गोळा केली होती.
आणि तुम्ही जर इथे वरती वाचलं ना, इथे लिहिलंय बघा, आपल्याला ही जागा पण माहिती नाहीये, पण कधी जर मणिपूरला जायचा तुमचा योग आला तर नक्की ह्या जागेला तुम्ही भेट द्या. तर तिथे मोईरांग नावाची ती जागा आहे मणिपूरमध्ये. त्या मोईरांग जागेवरती यांनी खूप युद्ध लढले, हे जबरदस्त युद्ध लढले आणि तिकडनं फर्स्ट म्हणजे इंडियाचा जो भाग त्यांनी म्हणजे त्याला स्वातंत्र्य प्राप्त करून दिलं होतं तो मणिपूरचा भाग होता. आणि त्या ठिकाणी कोहिमा म्हणून अजून एक भाग होता. तर मणिपूर, आसाम ह्या ठिकाणी आणि नागालँडचा भाग होता एक. तर त्या ठिकाणी the Indian National Army actually defeated the Britishers with the help of Japanese forces आणि जर्मन फोर्सेस. आणि तिकडनं हा आझाद हिंद फौजेचा असा जो तुम्हाला दिसतोय ना, तो झेंडा त्या ठिकाणी हॉइस्ट करण्यात आला होता. So it was the first flag to be hoisted in free India, which was ruled by Britishers across the length and breadth of the country. तर तो आपण विजय प्राप्त केला होता आपल्या नेताजींनी आणि त्यांच्या या सर्व आर्मीने. आणि त्याच्या आधीच्या जर थोड्या काळात गेलं तर आता आपण जे पुढे ऐकू ऍक्च्युली, तर तो तर आपल्याला माहितीये, म्हणजे आपला भगवा झेंडा महाराजांचा होता. त्यामुळे भारताच्या इतिहासामध्ये अनेक झेंडे आहेत. आर्यनी फार सुंदर कव्हर केलं, तर कंटेम्पररी फ्लॅग्स कव्हर केले त्यांनी. पण त्याच्या अलीकडच्या पण काळामध्ये अनेक झेंडे येऊन गेले. तो इतिहास आपण कधीतरी वेगळा बघूयात, पण फार सुंदर सुंदर आहे. आणि असा शौर्य आणि त्यागाचा जो रंग आहे आणि तो म्हणजे भगवा रंग. आणि म्हणून आपला सगळा जो असा आपल्याला आवडतो तो रंग आणि सर्वत्र जसं महाराजांची शिवजयंती आता येईल काही दिवसांमध्ये, तर या सर्वत्र तुम्ही बघितलं तर जो पताबे हे केला जातो, हॉइस्ट केला जातो आणि सर्वत्र तो आपल्याला छान वाटतो, तो म्हणजे असा हा भगवा झेंडा. तर असे अनेक झेंडे होऊन गेले आणि त्या सगळ्यांमध्ये वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळे आले आणि खूप मोठा इतिहास आहे भारताला. त्यामुळे राम बाप्पाच्या काळापासनं अशी जी सूर्य पताका होती तेव्हापासनं खूप झेंडे आहेत, पण तो आपण भाग सावकाश बघूयात कधीतरी. छान, व्हेरी नाईस आर्य, सुंदर घेतला असा भाग.